ओके खाली घेऊ थोडा हा झालं का चालू बोल का

आणि लोकशाही कोमात आहे झुंदशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काळेपेठी ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार खासदारांनी आणि नेत्यांनी काळेपेठीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दोषी भडागणी काय काय म्हणायचं ते म्हणा हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार खासदार आणि पक्षनेत्यांनी केले त्यामुळे जरांगेने मी दोष देत नाही महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा आणि आत्ता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एससीबीसी च मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे मग एससीबीसी च दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे ही बेकायदा मागणी आहे ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुलबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहे ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते सारांगी पाटलांचं आंदोलन सुरू झालंय एक दिवसाची परवानगी आहे संध्याकाळी पाच वाजता परवानगी संपते तर परवानगी संपल्यानंतर सारांगी पाटील ठाम आहेत की उपोषण करणार आहे तर सरकारने कारवाई करावी करूची काय मागणी जरांगे हुकुमशाह आहेत का हिटलर आहे तो जरांगे तसं बनू पाहतायत का ते न्यायालयाला मानायला तयार नाही ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला मानायला तयार नाही खर तर जरांगेंच मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये हा मराठा बांधवांच्या शिक्षण नोकऱ्याची कळवळ जी दाखवली जाते मीडियाद्वारे हे तसं नाहीये जरांगेनी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली हा राजकीय अजेंडा असल्याची हा राजकीय अजेंडा कसा तर म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल पण आता मी जबाबदारीनं सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत हे मी सांगतोय माझ्या काही सांगणार नाही मला पॉलिटिकल बोलायचंही नाही पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये माझ्या मराठा बांधवांना तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे जरांकची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण असेल कारण ओबीसीचं आरक्षण शासन जमातीपासून राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांड घे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंडरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरद चंद्रजी पवार अचिददा पवार देवेंद्रजी फडणवीस एकनाथरावजी शिंदे काँग्रेसचे नेते तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण त्यानं लेटर हेड वरती पाठिंबा दिलाय जनांगी पाटलांना जरांगी पाटलांना तुम्ही पाठिंबा देताय ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का हे सगळे प्रश्न आहे बेकायदा मागणी बेकायदा आंदोलन मुख्यमंत्री महोदयानं आमची विनंती आहे कायद्या समोर सगळे समान लक्ष्मण हाके गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना तर लक्ष्मण हाकेला नोटीस एफ पाया आर मात्र रेल कारपेट खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहे अजित पवार तर सत्तेत आहे त्यांची स्वतः सत्ता आहे ते कशाला सत्ता उलथवायला कारणीभूत करतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील तुम्हाला काय वाटतं हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा जे जलंगेनं इथं प्रयत्न येण्यासाठी गाड्या फुले रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीरित्या पुरवली प्रेस येऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलन सहभागी आहोत म्हणून नाही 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 प्रॉब्लेम आहे ना लाखोच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळत आहे का असं विचार मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना सोला पण नाव घेतोय नेमकी कोणी रसद पुरवली रसद रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षी नाव घेतो ना अजून कोणाची नावं घेऊ सर्व पक्षी अजित पवारांचे अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत मग अजित पवारांना माहित आहे का हे ते स्वतः कशाला जाहीर जाहीर तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखती त्यांनी सांगितले ना तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडे ओबीसीचे आमदार विरोध करतात त्यांना प्रश्न मी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना ते त्यांच्या आमदार सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं केलं पाहिजे केला पाहिजे मी तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना यापूर्वी धरांगी पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाने उत्तर दिल होतं पुन्हा एकदा चांगी पाटलांचं आंदोलन चालू झालं तुमचं काय असा भूमिका अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आवाज जाऊ घड्यात हो दो म्हणायचे दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के ओबीसी जरी एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्यावी मुक्त जाती जमाती बनू त्याच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला झालाय म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही आणि कोण झुंडीद्वारे तिथे येत आहे बेकायदा मागणी करत आहे या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के चे आरक्षण दिलंय ओबीसीच्या पेक्षा एसीबीसी चा कटॉप कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि वेव कार्यक्रम आहे अजित पवारांचे अजित पवार काही दिवस मला एक सांगा ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडिला मांडीला बसणारे अजितदादा पवार ज्या दिवशी तरंगेकडून मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली गेली तर हा प्रश्न अजितदादा पवार सहमत आहे तुम्ही याच्याशी अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत तुम्ही कायद्याचं बोला तुम्ही संविधानाच बोला आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय की ओबीसीचं आरक्षण समजतोय ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे जर जर त्यांच्या आमदारांना तर प्रश्न विचारत नसतील सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तो साहजिकच अर्थ निघतो ना त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का तुमचा पवार मुख्यमंत्र्यांना अडचणी प्रश्नच नाही मी मनापासून बसून सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा रांगेला आहे तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत अजित पवारांचा आहे का अरे त्यांच्या आमदारचा मुघड पाठिंबा देतो त्यांचा आहे का त्यांचा आहे का म्हणजे त्यांनी आढवायला पाहिजे ना त्यांना अजित पवारांनी आढोत नाही आडवत असं माझं म्हणणं आहे ना काय काय करत आहेत म्हणजे पाठिंबा देत आहेत नागपूरमध्ये सुद्धा काल बैठक झाली पुढची दिशा आता सगळ्या महासंघाची आणि बघा ओबीसीच्या ओबीसीच्या अनेक संघटना आहेत वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आलो आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करतात आम्ही संघर्ष यात्रा काढू ओबीसी जोडो अभियान जर इथल्या सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांना येईल आपला पक्ष अडचणी येईल म्हणून जर सारख्या खुळच माणसाला जर हे पायघड्या राहत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल तायवाडे यांनी पण नागपूरमध्ये बैठक घेतली उद्यापासून तिथं आंदोलन होणार आहे साखळे तुम्ही उद्या एकदा बैठक घेणार आहात ओबीसी समाजामध्ये एक नाही आहे त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलन आहे ते मराठा समाजाचे होतं असं वाटत नाही अहो ओबीसी शोषित आहे वंचित आहे दोनशे तीनशे जाती आहे भटक्या विमुक्त जाती अबकड आहे परत एस पी सी आहेत परत बनुते आलुते आहेत अरे हे जर संघटित असते यांचं फावलं असतं काय पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेलिंग होती का आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो कसे तुमचे आमदार कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असता ना हे तर दुर्दैव आहे ना एकत्र येतील ना तुमचे आहेत ना ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं शिष्टमंडळ घेऊन जावं नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाही आंदोलन होत तेव्हा छगन मुलगा सातत्यानं आक्रमक होते टीका करायचे यावेळेस मात्र ते कुठं दिसत नाही त्यांना काय झालं सरकारमध्ये गेले म्हणून ते शांत बसलेत का निश्चित बोलतील योग्य वेळी बोलतील अशा आहेत आमच्या आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचा सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेला आहे पण पण एवढ्यावर एवढ्यावर चा, थांबून चालणार नाही एकोणसाठ बोगस कुर्बी सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये वाटली गेले असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आमदार भाजपाचे आमदार देखील तसं दिसतात राणा केली रा, राणा आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे आंदोलन उभं करणार आहे आंदोलन उभं करावं पण मागणी कायदेशीर देशील भाजपचे सर्व पक्षीय बोलणार साहेब या सगळ्या गोष्टीला प्रेस घेते बैठक म्हणताय उद्या घेणार नागपूरला होतात सगळ्या ठिकाणी होतात या सगळ्या गोष्टीला ओबीसींकडून उशीर झाला का असं वाटतंय अरे ओबीसी ते ऑलरेडी मुंबईत पोहोचलेत आता अरे ओबीसी डोंगराळ ओबीसी गावगाळ्यामध्ये काय काय ही काय मुश्किल आहे ही ओबीसी चा वाईस अरे तुम्ही पत्रकार बांधवा आहात केला ही कारण मान्य आहेत आज जर अगे लाखोच्या संख्येने मुंबईत दाखल झाले तर दुसरीकडे की एकटेच प्रेस घेतात आहेत पुण्यात तुमची ओबीसी नेता नाही येत का काय तुम्हाला जातो केला जातो असा की ओबीसी नेता आहे पण आता एकच दिसता इथे ओ आरू तुम्हाला याच्यालाच फोटो जरांगी पाटलावर टीका करण्याचा हाके स्टंड करतात असं आरू केलं जातं हा एकला प्रश्न सगळी हा प्रश्न ओ लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय मला पाठिंबा जरी जेप नसले तर मी चुकीचा आहे असा कोणता ओबीसी म्हटलंय त्याचं मला फक्त नाव सांगा असा कुठला ओबीसीचा नेता म्हणलाय की लक्ष्मण हाके पूर्णतः चुकीचं बोलताय कुठला आमदार कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोललेत की लक्ष्मण हाके चुकीचं बोलताय आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्क्लुजन जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मांडतोय निश्चित मी नेटपालाचा पोरगाय मी कुठल्या आमदार खासदाराचं पोरगण आहे सर्वसामान्य आंदोलक आहे पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे जर चुकीचा वाटत असेल कायदा भंग करणारं वाटत असेल मी शासन विरोधी वागत असेल संविधान विरोधी वागत असेल तर या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं यापूर्वी एक स्पष्ट होतं की संपूर्ण ओबीसी समाज तुमच्या सोबत आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो येऊन दुसरी गोष्ट काही दिवसांपूर्वी माई समाजाबद्दलचा एक व्हिडीओ वर केला होता त्यानंतर देखील अनेक ओबीसी समाजातल्याच नेत्यांनी तुमच्या सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे आता ही जाती जाती मांडायची वेळ नाही जे काही कोणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कर्तुरीची विनंती आहे आज जी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्यामुळे जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर झेंडा आहे व खुद पे खुद चलते राही तुमच्या सोबत आहे का ओबीसी दिसत नाही बरं माझ्यासोबत नाही असं समजा लक्ष्मण आखे चुकीचं बोलत आहेत असं समजा ओबीसीचं आरक्षण संपून टाका देऊन टाका मराठा असं आणि ते दिले नाही तुम्ही झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या कायम नाव घेतोय कुंभाराचं काय सुताराचं काय लोहाराचं काय पत्ताचं काय नाविकाच काय मेंढपाळाचं काय बंजाराचं काय ती माणसं बोलत नाही याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय ते रस्त्यावर उतरत नाही याचा अर्थ त्यांचं आरक्षण आहे संपवा देऊन त्या साहेब याच्याने प्रश्न सुटत नाही एक मिनिट ऐकाय ना ऐकाय ना प्रश्न तर ऐका याच्यात नाही जनांगी ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस समस्त मराठा समाज बोलतात हाके ज्यावेळेस बोलतात बोलता। त्यावेळेस सगळ्या जातीत ओबीसी म्हणून हाके बोलत नाहीत एक दुसरं तुमच्या आत्महत्या करणार नाही किंवा ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा प्रश्न सुटणार नाही यावरती तुम्हाला ही सगळ्या ओबीसी समाजाचे नेत्यांना एकत्रित बसून मार्ग काढावा लागेल तुमचा मार्ग काय असणार एवढंच सांग आम्ही ओबीसी बांधव सगळे येत आहोत आणि आम्ही ओबीसी हाच विषय घेतलेला आहे तुम्ही जो माझ्यामध्ये आरोप केला तुम्ही ओबीसी ओबीसीच बोलतो आहे सांगतो ना कुणी केलाय त्यांचं नाव सांगा विरोधक सांगितलं की कोण बोल सगळ्या चॅनलवरचे जे मराठा समाजाचे चॅनलवर जमले चॅनलवरती पण मराठा समाज असं काही झालं का ऐकायला सरकारन कोमलेत ना ज्यांची मुलाखती सगळ्या चॅनलमध्ये घेते तिथून तुमच्यावरती आरोप होता मला पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे माझ्या बरोबर तुम्ही एक तास अथवा दोन तास द्या पुण्यामध्ये तुम्हाला सगळ्या भटक्यावी मुक्तांची पाल दाखवतो ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो महाज्योतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात उड्या मारल्या उद्या एकतीस तारखेला विमुक्त दिन आहे त्या विमुक्त दिना दिवशी महाराष्ट्रातल्या भटके मुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो आणि ओबीसी एकत्र येत नाही ओबीसी बोलत नाही ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार आता पाटील तुम्ही मुंबईला मोर्चा वगैरे काय काढणार महाराष्ट्रामध्ये ओबीसी जोडो अभियान ओबीसी संघर्ष यात्रा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटल खाली आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत मी सांगत आलोय पण आम्ही एक जण कोणतरी गेलाय आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका तरी घेतली का आता तरी घेतलेली नाही आम्ही आंदोलन करणार आहोत ना कधी आणि काय स्वरूप दोन दिवस आहे मुख्यमंत्र्यांचं स्वागत करताय तेच मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री आहेत एवढ्या झुंडीने लोक आले एवढ्या गाड्या झाल्या हवे जाम झाला कायदा व्यवस्था मुख्यमंत्र्यांना नाही हे बघा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा रॅली काढण्याचा एक मिनिट रॅली काढण्याचा परत उपश्रमाला बसण्याचा अधिकार आहे पण आताच जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत आता गणपतीचा उत्सव समोर ठेवून त्या ग्राउंडची कॅपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय अनेक आंदोलन महाराष्ट्रात झालेली आहेत ना त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाहीत पण या गोष्टीची कल्पना आहे बीड जर ज्या पद्धतीने पेटलं मध्ये ज्या पद्धतीने बीड मध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबई मध्ये होऊ शकते हे मी जबाबदारीने सांगतो या पूर्वी छगन मोठ्या वेळी नाहीये तुम्हाला अडवलं जातं अटक केली जाते तुम्हाला आघात घेऊन जातात आणि इकडे एवढ्या झुंडीनं लोक आले त्या आझाद मैदानावर पाच हजारची क्षमता सांगितली आहे आता जवळपास पन्नास हजार लोक आले जाम झाले सगळे त्यांच्यावर काय कारवाई करत नाही सरकार हा सामाजिक दुजाभाव आहे ग्रह विभागाकडून असून पोलीस प्रशासनाकडून असून सत्ते सत्ताधाऱ्यांकडून असेल आम्हाला हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आता पण लागू होतो ना गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा विरुद्ध जातीलाच अटक केलं जातं उचलून आणलं जातं मारहाण केली जाते त्यामध्ये पारदे आहे त्यामध्ये कडक लक्ष्मीवाळा आहे त्यामध्ये नागपंथी डवरी आहे त्यामध्ये बेरेड रामोशी आहे आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात अठराशे अठराशे एकाहत्तरचा हॅबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही गृह विभागाला आहे लक्ष्मण आखे आला की लक्ष्मण आखेला निश्चित आता दाखल होऊ शकतो पण जरांगे चालला की रेड कार्पेट दाखल जातो कारण ते शासन करते कारण ते राज्य करते कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत त्यांना सपोर्ट करणारे गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत वतनदार आहेत त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माहीत चालला या महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा एकही माहीत चाललं एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचा सोशल डिस्क्रिमिनेशनचं रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही त्यासाठी एसीबीसी दिले तरी सुद्धा इथला शासन करता वर्ग झारांगीला रेड कार्पेट घालतोय झरांगी नावाची एक छोटी काळी होती काळी तिथं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे शरद पवार वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य आमदार खासदार जबाबदार आहेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवण हा एककालिनी कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे त्यांना जर काउंटची भाषा कळत असेल मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच ओबीसी एक वरतील ओबीसी म्हणून एक वरतील छगन भुजबळ आजच्या काळामध्ये छगन भुजबळ आता मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांची कुठे अडचण होते वाटते का मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत त्यामुळे मुख्यमंत्री महोदय यांच्या जवळ बसणारे कॅबिनेट मध्ये बसणारे मुख्यमंत्री <laughs> महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा <coughs> छोट्या आजारावर आधी भुजबळ प्रतिक्रिया भुजबळ बोलायचे जरा एवढे मोठं घेऊन सगळं आता बाजार बाजारात पोहोचले तरी देखील भूमिका मांडत नाही समाजाची हा प्रश्न त्यांनाही विचारावा आणि ते बोलतील असा आमचा रोजी विश्वास आहे आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात आता भुजबळ पर्यंत पोहोचणार नाही आता प्रश्न असा आहे ना आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात तुम्ही तुम्हीच ठरवा काय तुम्ही सांगितलं की लक्ष्मण हा बोलताय स्टंट करताय जनांगीला प्रश्न उपस्थित केले आणि तुम्हीच म्हणतायेते तुम्ही आहात तुम्ही एकत्र ठरवा मला काय म्हणजे तुम्ही ना तर आता काय पर्याय आहे उपोषण सुरू झालं आता सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी पुढे काय काय करणार उद्या आमची मिटिंग उद्या आमची मिटिंग होत आहे त्या मध्ये आम्ही ठरू महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ओबीसी संघटनांना आणि सर्व जातीच्या वेगवेगळ्या संघटनांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करू आम्ही जर आमच्या श्वासाच म्हणजे जीवा जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत आता मग ज्यांना आरक्षण टिकावं असं वाटतंय ते सगळे एकत्रित येतील आणि जर एकत्रित नाही आले